नमस्कार सुरताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळचं पाणी वगैरे भरून झालं. साहेबांचे सफेद कपडे वगैरे धुतलेले ते सुकायला घातले, बाकीचे सुकलेले काढून घड्या वगैरे मारून सगळं झालं. दीदीची आज सुट्टी होती, दीदी घरी होती. आमचा दोघींचा चहा पाणी वगैरे झाला आहे आणि आता हांदा झाला असेल का आता निघाले बाहेर. पर्स घेतली, ही पर्स मला दीदीने दिलेली ताईंनो. छान आहे अशी, मस्त दिसायला पण चांगली आहे आणि छान आहे, ब्रँडची चांगली. तिने खूप मला पर्स दिलेलं आहे, पण ते काय दाखवणंच होत नाही मला. मी तुम्हाला सगळं बोलते, दाखवेल होतच नाही काही. असू द्या, जाऊ द्या, जे रोजचं जेवण दाखवते तेवढंच ठीक आहे. आता दीदी घेऊन चालली मला आणि हे सगळं दीदीने लावलं आहे ताईंनो मला. तुम्हाला माहिती मला आवडत नाही सगळं, पण मला बोली माझ्याबरोबर जायचं तर चल थोडंसं हे ठीक आहे. आता निघालोत आम्ही. कुठं जायचं दीदी? कुलाबा. कुलाबा. ती दीदी महिन्यातून 4 चक्कर मारते कुलाब्याला. मी अजून एकदा पण गेलेली नाही ताईंनो, खरं वाटणार नाही कोणाला. मुंबईत राहते आणि इतक्या जवळ येते कुलाबा, मी अजून कधी गेली नाही. का आता मला कधी गरज पडत नाही. मला दादर माझं बेस्ट आहे काही पण घेण्यासाठी. मला ते म्हणजे मला माहिती पण झालेली तिथली आणि सगळं तिथलं सामान पण योग्य असते माझ्यासाठी. आणि दीदीच्या योग्य तिकडं कुलाबा वगैरे असते. तर दीदी आता तयार झाली, आता निघतोय आम्ही. तर चल आता दाखवते तुम्हाला पण कुलाबा कसं काय. मीच पाहिला नाही काय, तुम्ही पण बघा आणि मी पण बघते ताईंनो. चला आता निघूया. तर बघा दीदी तयार झाली आणि निघालीत. तर दीदीने असा छान ब्लॅक कलरचा फ्रॉक घातलाय. तिला फ्रॉक वगैरे एकदम छान दिसतात असं. <laughs> पप्पाला आवडतं असे काही कपडे घातले पप्पाला आवडतं. आणि तिला पण खूप हौस आहे असं सगळं काही वेगळं वेगळं ट्राय करायची हौस आहे. तर <laughs> निघालोय आता.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता विचार केला मम्मीला घेऊन जाते कुलाब्याला, कारण मम्मी कधी गेली नाही आणि आज मला सुट्टी होती. मम्मीला बोलले 2 सुट्ट्यांमधून एक दिवस तुझ्यासाठी ठेव जिथे आपण फिरत जाऊ, कारण हल्ली आता मम्मी पप्पा यांच्यासोबत फिरणं पण खूप कमी झालं जेव्हापासून जॉबला लागले तेव्हापासून. तर म्हटलं आज फिरायचं तर तुमच्या सगळ्यांसाठी मी हा फ्रॉक घातला.
<laughs> छान फ्रॉक आहे बघा. आणि बऱ्याच ताई बोलतात का दीदीला बोलायला सांगा, दीदी बघ खूप क्यूट आहे.
मला थोडी लाज वाटते कॅमेरा समोर बोलायला, पण आता मम्मी सोबत राहून राहून थोडी सवय करायला लागेल.
हा.
<laughs> चला
ते कसं थोडस लाजल्यावानी होतंय दीदीला.
आता दाखवू तिथे गेल्यावरती. मला तर माहिती आहे तिकडचं सगळं, पण मम्मीला अजून काय माहिती नाही.
हा
तिथे तुम्हाला भरपूर झुमके, कानातले, बांगड्या आणि जे यंग मुली असतात त्यांचे कपडे वगैरे जास्त आहेत, पण मला मम्मीला दाखवायचं होतं म्हणून घेऊन जाते मम्मीला.
हा, कारण दीदी तिकडेच जाती, मला काही माहिती नाही.
हां,
तर चला जाऊया मग, बाय.
बाय.
<laughs> ते ताज हॉटेल जे उंच दिसतंय ते आणि गेट ऑफ इंडिया इथे बाजूलाच त्याच्या.
हा.
तर चला, आता आलोत कुलाब्यामध्ये. आता बघूया काय काय शॉपिंग करणं होतंय दीदीचं. हे बघा, सगळं असं हे मुलींसाठी नेकलेस वगैरे.
हे बघा, सुरुवात होते इथून. इथे मम्मी हे ज्वेलरीच्या शॉप पासून सुरुवात होते आणि हे फेमस कॅफे इथे कॉर्नरला.
गर्दी बघा, किती गर्दी, बापरे.
बघा, आता आम्ही आलो इथे, पण भरपूर गर्दी आहे.
खूप गर्दी आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स पण भेटतील तुम्हाला. मी बॅग्स तर नाही घेत इकडून कधी, पण छान आहे तिकडे.
वगैरे ना.
हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट पण भेटतात. ऑफिससाठी वगैरे मुली भरपूर घेतात इथून.
छान.
चांगला
कुर्ती वगैरे बघ, छान आहे अशा कुर्ती ना दीदी.
हा, ही क्यूट आहे खूप.
कलर बघ, ही छान वाटते ही व्हाईट वाली, बघ ना कशी आहे. तुला घे की ही वाली घे. हा छानच दिसते, ऍक्टिव्ह एकदम. भारी कलर आहे तो. नाही, हाच चांगला बेस्ट आहे. छान वाटते नाही,
आता
मस्त आहे.
ये क्या है बता?
कैसा ये? अरे अच्छा हा.
क्यूट आहे ना, छान आहे.
इथे दीदी बोलती इथे कोरियन कपडे भेटताय,
कोरियन टॉप्स आहेत तिथे.
टॉप्स. अच्छा, कोरियन लोकांचे.
हा,
ओके. नाही ना?
ह्या कॅफेची हिस्ट्री अशी आहे की इथे ते गोळाबार झालेला ना
हा
26 11ला, या कॅफेमध्ये झालेला.
हा हा, अच्छा.
आणि तिथे गोळा पण आहेत अजून भिंतीमध्ये काढलाय
अरे बापरे. तर आता खूप दमून आम्ही बसलोय तिथे आणि सँडविच खायचेत. दीदीने तर सँडविच आणि कुठला मिल्कशेक काय केलं का, कुठलं स्ट्रॉबेरी मिल्कशेकचा ज्यूस ऑर्डर केलाय.
स्ट्रॉबेरी मिल्क.
तर आता
थकलो भरपूर, खूप गरमी आहे. मम्मी तर पूर्ण लाल झाली आहे, मी पण थोडी लाल झाली आहे.
दीदीने मला खूप दमवलं इकडे.
<laughs> आणि मम्मीने खूप काय काय मला घेतलंय, मी घरी जाऊन नक्की दाखवेन.
बरं झालं हां, मलाच चांगलं चुना लागलाय ताईनो. पण ठीक आहे, असू द्या. बऱ्याच दिवस होती आणि मी बाहेर निघाले. ठीक आहे, असं घरून बॉटल आणलेली पाण्याची, बरं झालं पर्समध्ये. हात वगैरे धुतले, किती काय काय वस्तू हात लागले तिथे. मला नव्हतं खायचं, पण ती बोली चल माझ्याबरोबर काहीतरी खा. बसलोय आता इथे, सँडविच खातो आणि ज्यूस घेतो आता.
स्ट्रॉबेरी मिल्कशेक छान आहे.
झूम करून.
तिने घेतले ते सँडविच आता खायला. आता सँडविच खाऊन झालं, ज्यूस पिली आणि आता हे चॉकलेट पाहिजे तिला. कुठलं आहे?
कर्नाटक.
ओके, हा मी नाही खात आहे. तर आता खाऊन पिऊन निघालोय घरी. आता इथून टॅक्सी पकडणार आहेत आणि जातोय. आता इकडे एवढी गरमी ना, मला बिलकुल सहन होईना. घरात मला माहीतच पडत नाही गरम आहेत की नाही आहे एवढं, पण इकडे खूप जास्त गरमी आहे. तर चल आता इथून टॅक्सी पकडायची. हा सगळा तुम्हाला दाखवते कुलाबा. लांबूनच बघत आहे ना, खूप गर्दी. <laughs> आता बसलो टॅक्सीमध्ये. मी बोलते एवढा खर्च केलाय, आईस्क्रीम खाल्ली नाही तिथे बोलली टॅक्सीमध्ये. तर चल आता निघालो घरी जायला.
CST station.
CST म्हणजे VT station नाही काय. तर चला ताई नो, आलेत आता घरी. आले पहिले तोंड बिंड धुतलं, खूप गरमी झालेली. 10 वाजलेत बघा आता, रात्री 10 वाजले. साहेब पण आले घरी. यश गेलाय, काही काम होतं. इंजेक्शन पण घेतलंय, जे कुत्रा चावल्यावरचं होतं ते तिसरं इंजेक्शन घेतलंय. आणि आता त्याचं काही काम होतं, गेलाय तो बाहेर. चला आता दीदीने काय काय आणलंय ते दाखवेल तुम्हाला. ठीक आहे, आता पहिले चेंज बिंज करते, जरा थोडेसे बसते. खूप उभं राहून पाय दुखायला लागले, एवढी गर्दी, एवढं गिचाड असते तिकडे, बापरे. <laughs> मी नाही जात बाहेर कुठं काही, तेच बरं आहे ना. तर चला ठीक आहे. हे बघा सगळे देव आज काढलेले, एकदम स्वच्छ केले सगळे देव वगैरे, दिवे पण सगळं स्वच्छ करून. मग हा आपल्या गाडीमध्ये असतात हे गणपती बाप्पा, हे काढलेत काही कारणाने, ते तुम्हाला थोड्या दिवसांनी सांगेल का काढलं त्यांना. हे आपले चांदीचे गणपती बाप्पा आहे सिद्धिविनायक, हे बनवून घेतलेले आणि आपल्या छोट्या गाडीत ठेवले. जी मी आता गावी नेली होती त्या गाडीमध्ये ठेवलेले होते, पण ते काढलेत. आणि सगळी झाली देवपूजा वगैरे एकदम छान अशी. महाराजांना अभिषेक वगैरे करून वस्त्र बदललेत, धूप दूध साखरेचा नैवेद्य, तुपाचा दिवा लावलाय, तर तो जास्त काही चालत नाही आहे. अशी झाली ही आपली आजची देवपूजा. फुलं अजिबात नाही आहे, म्हणजे जे होते बघा आपल्या मोगऱ्याला आलेले सगळीकडे एक एक थोडं थोडं वाहून दिलेले. फुलं आणायला काही जायला वेळ भेटत नाही आहे ताई नो. तर ठीक आहे, झाली अशी देवपूजा. इथे पण दूध साखरेचा नैवेद्य ठेवला आहे. आणि आता जायचं आहे किचनमध्ये. किचनमध्ये अजून खूप सगळं काम बाकी माझं. जाते आता किचनमध्ये मी.
नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. पहिले तर सॉरी बोलते तुम्हाला, मी अर्धी रेसिपी <laughs> झालीच नंतर व्हिडिओ चालू केला आहे. का तर मी करत होते तर फोन चालू होता, तर क्षमा असावी. तर आज मी बघा हे पनीर तर तुम्ही माझं बघून बघून कंटाळून जाल की आपल्या हप्त्यातून 4 वेळा पनीर बनतं आहे. पण मी आता काजू घालून बघा हे असे काजू 9-10 काजू असे तेलामध्ये तळून घेतले आणि गरम पाण्यामध्ये टाकले आणि पनीर पण तळून घेतलं आणि गरम पाण्यात टाकलं. इथे काही ही कढई मला घासायची होती म्हणून यातच टाकले. आणि इथे एक टमाटा आणि एक कांदा असा मी पेस्ट करून घेतला, कच्चाच, भाजलं नाही इथे काही. हे असं बघा तेल सुटले, चांगलं परतून घेतलंय. आता यामध्ये थोडं आलं लसूण पेस्ट घालते, अंदाजाने चमचाभर आलं लसूण पेस्ट. इथं कच्चा वास जावापर्यंत जरा परतून घेते हे. हे बघा आलं लसूण पेस्ट पण चांगली परतली यामध्ये आणि वाटणाला पण चांगलं तेल सुटले सगळीकडून. फास्ट गॅसवर परतवले ताई, नो लेट झालंय मला आज पण. आता यामध्ये मी घालते काश्मीरी पावडर अर्धा चमचा, एकदम थोडीशी हळद आणि आपलं हे घरचं तिखट आहे हे घातले 1 चमचाभर आणि पुन्हा थोडंसं. आणि हा आहे एव्हरेस्टचा चिकन मसाला, तो घालते एक अंदाजाने 1 चमचाभर. हे असं चांगलं मिक्स करून घेते यामध्ये. आणि हे जे आपलं वाटण आहे बघा, हे घरचं वाटण, हा 1 चमचाभर मी यात वाटण घालते जरा चांगली चव यावी म्हणून. थोडंसं हे कच्चं थोडंसं आणि हे भाजलेलं आपलं थोडंसं, हे थोडंसं मिक्स करून घेते मी. यामध्ये एकदम चमचाभर पाणी घालून चांगलं एकजीव करून घेते सगळं. हे बघा सगळा मसाला असा परतून घेतला आणि त्यामध्ये आता हे काजू टाकते, जे तळून घेतले मी तेलामध्ये, लालसर केले चांगले, नाही तर असे पिठाळ लागतात, सफेद राहिले तर पिठाळ लागतात. पनीर कमी तळले मी, जास्त लाल नाही होऊ दिलं आणि काजू चांगले लाल केले, म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन बरोबर होणार. आता गरमीत म्हणून जास्त काजू नाही घातले ताई नो, गरम खूप आहे आता आमच्याकडे. आता इथे मी थोडंसं पाणी घालते, गरम पाणी करून ठेवलेलं आहे. हे बघा असं झाकण ठेवते, याच्यावर जरा 5 मिनिट शिजू देते आणि डाळ शिजून ठेवली, डाळीला फोडणी देते. आता डाळ काय दाखवत नाही ताई नो, माझ्या कामाचा ना थोडासा गोंधळ चाललेला आहे सध्या, मी तुम्हाला सांगेल नंतर, म्हणून काही व्यवस्थित व्हिडिओ घेत नाहीये. चला डाळीला फोडणी देऊन घेते. तर त्यांनी बघा डाळीला फोडणी घातली, डाळ उकळती, कढई तेलकट होती म्हणून त्यातच टाकली. आणि बघा हे आता काजू छान शिजलेत आपले.
मसाल्यामध्ये आता एकदम छान शिजले म्हणजे चव उतरते मसाले त्यामध्ये. आता यावर थोडीशी मी पहिली इथे कोथिंबीर टाकते. हे चांगले मिक्स करून घेते यामध्ये. आणि आता वरतून घालते पनीर. हे मी गरम पाण्यामध्ये ठेवलेलं तळून, त्या पाण्यासहित असं टाकले पनीर. मीठ मी पनीर तळताना थोडंसं टाकलेलं आणि आपल्या बाकीच्या वाटणामध्ये थोडंसं मीठ आहे. आता इथे मी अगदी अर्धा चमचा मीठ घालणार आहे. आता पनीर घालून चांगलं छोटीशी अशी उकळी आली इथे. आता इथे ना अगदी मी थोडीशी बघा चिमूटभर साखर घालणार आहे त्यांना, ही सगळी चव बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर घातली आणि अर्धा चमचाभर मीठ घातलं मी इथे, कारण बाकीच्या याच्यामध्ये वाटणामध्ये थोडंसं आहे, पनीर तळायला घेतलेलं आहे. हे असं झाले. आणि ही आहे थोडीशी आपली, हे बघा ही कसुरी मेथी भाजून नाही घेतली, कुरकुरीतच आहे फ्रीजमधली. ही थोडीशी अशी कसुरी मेथी, कारण यशला ही दोन्ही टायमाला. आपल्या घरात दीदी आणि यशचे पप्पा तर अजिबात पनीर खात नाही, पण म्हटले दीदीने खाल्ले तर थोडेसे काजू काढून खाईल म्हणून मी थोडे काजू घातले. पण माझ्याकडून तळतानी वगैरे घेतले नाही ताईने, नॉर्मल काय नाही, फक्त पनीर तळायच्या अगोदर काजू तळून घेतले आणि गरम पाण्यामध्ये घातले. अर्जंट फोन चालू होता गावचा. तर बघा एक छोटीशी उकळी देते. आता झाकण वगैरे नाही ठेवत, गॅस बारीक केला आहे आणि छोटीशी एक बारीक गॅस उकळी येऊ देते. तर ताईंना बघा भाजी झाली, मी काढून घेतली. ताईंना भांडी द्यायची, एकदम अशी एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, अशी काजू घालून पनीरची भाजी बनवली. इथे साधी सिंपल आपली, आज फक्त तुरीची डाळ बनवली, मुगाची नाही घातली, फक्त तुरीची डाळ आहे. आणि भात झालाय, चपात्या झाल्यात. माझा उपवास आहे म्हणून त्यांच्याच पुरत्या चपात्या बनवल्यात. तर चला आता हे आवरून ठेवते. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला भाज्या वगैरे मी असंच दाखवलं ताईंनो. माझी ना थोडीशी कामाची गडबड चालू होती, जरा मला जायचं आहे बाहेर म्हणून फटाफट काय केलं, एक बोलले ते व्हिडिओ नाहीच घेणार. सगळं देवपूजा वगैरे झालेत, टोटली देव वगैरे काढलेले, सगळी देवपूजा झाली. इकडे बेडवर सगळं आवरावरी करून ठेवलीत, काही सुद्धा नाही ठेवले बघा, सगळं क्लीन करून घेतलं. हे दीदीची बॅग वगैरे इथं ठेवली, गवती चहा वाळतोय अजून तिकडे, रोज थोडा थोडा ठेवते उन्हामध्ये. आणि घामाघूम झाले बघा, जरा गडबड आहे, बाहेर जायचं थोडंसं, तर म्हणून आवरून घेतलं आणि डिटेल व्यवस्थित व्हिडिओ नाही घेतला ट्रायपॉड लावून, तर ताई ना समजून घ्या. चालेल, चला आता बघूया पुढचं काय रुटीन होतंय काय नाही, ते दाखवते तुम्हाला. अजून केस वगैरे सुद्धा विंचरले नाही, सकाळ म्हणून अशीच आहे. <laughs> चला ठीक आहे.